नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण न देता स्वतंत्र आरक्षण द्यावे, पेसा संवर्ग भरती, वनजमिनी हक्क कायदा अंमलात आणावा, अशा अनेक प्रश्नासंदर्भात विविध आदिवासी संघटनांनी एकत्र येत सटाणा येथील तहाराबाद नाक्यावर रास्ता रोको करण्यात आला. रास्ता रोकोचे रूपांतर नंतर सभेत झाले. यावेळी विविध आदिवासी नेत्यांनी मनोगत व्यक्त केले. या दीपक मोरे, संजय साळुंखे, भगवान पवार, लक्ष्मण पवार, भटू महाले, अमित वाघ आदींनी मनोगत व्यक्त केलंय. राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात घोषणा देत या निर्णयाचा विरोध निषेध करण्यात आला. तसेच नायब तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना देखील निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटले की आदिवासी पेसा क्षेत्रातील अनुशेष भरणे, आदिवासी समाजाला आधार कार्ड व शिधापत्रिका यांची चौकशी करूनच जातीचे दाखले देण्यात यावेत. आदिवासी समाजाला जास्त कागदपत्रांची अट न लावता शासकीयला मिळावा. आदिवासी कसत असल्यावर जमिनीचा लवकरात लवकर त्यांच्या नावे सातबारा करण्यात यावा, अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. निवेदनावर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पोपट अहिरे, सोमनाथ साबळे, अण्णा मोरे, संजय ठाकरे, वसंत अहिरे, सुरेश जाधव, केदा आयरे, मनसाराम माळी, ऋषिकेश घोडे, बाळू ठाकरे, दिलीप ठाकरे, पंकज देशमुख, प्रकाश देशमुख, शिवराम राऊत, पांडू पवार आदी कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. रास्ता रोको प्रसंगी शेकडो आदिवासी कार्यकर्ते उपस्थित होते. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी चेतन बागुल, सटाणा.